नवकृष्णा व्हॅली स्कूलच्या सभागृहामध्ये शनिवार दिनांक 19 जुलै रोजी विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक आणि करिअर विषयक जाणीव जागृती करण्यासाठी एक व्यापक मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात आलं होतं. या सत्रासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, कुपवाड MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे, निरीक्षक मीनाक्षी माळी, महिला पोलीस उपनिरीक्षक मीनाक्षी माळी आदी उपस्थित होते. सत्रामध्ये महिला सुरक्षेचे महत्त्व व निर्भया पथक या विषयावर मीनाक्षी माळी यांनी विद्यार्थ्यांना माहिती दिली. रस्ते सुरक्षा नियमांविषयी मार्गदर्शन करताना सुनील गिड्डे यांनी आवश्यक नियम आणि योग्य पद्धती सांगितल्या. दीपक भांडवलकर यांनी शालेय शिस्त आणि संस्कार या विषयावर मार्गदर्शन केलं. यावेळी करिअरच्या बाबतीत विविध विषयावर प्रणील गिल्डा यांनी विचार मांडले आणि विद्यार्थ्यांना ध्येय निश्चित करून पुढे जाण्यासाठी प्रेरित केलं.